नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रेवती, Yoddha Career Academy Jeur Pune या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघूया येणाऱ्या आगामी पोलीस भरतीमध्ये मराठी व्याकरण या विषयावर पैकीच्या पैकी गुण कसे मिळवावे. मराठी व्याकरणमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी काही इम्पॉर्टंट टॉपिक आज आपण डिस्कस करूया. त्यामध्ये बुक कोणते रेफर करावे, तर तुम्ही मराठी व्याकरणसाठी बाळासाहेब शिंदे सरांचं बुक अँड मोरा वाळंबे हे दोन बुक तुम्ही रेफर करू शकता. मराठी व्याकरण हे 25 मार्कांसाठी पोलीस भरतीमध्ये विचारले जाते. त्यामध्ये त्याचे दोन विभाजन केले जाते, व्याकरण प्लस शब्दसंग्रह. त्यामधील व्याकरण हे 10 मार्कांसाठी येते व शब्दसंग्रह हे 15 मार्कांसाठी येते. चला तर मग बघूया मराठी व्याकरणमध्ये 10 मार्कांसाठी विचारले जाणारे इम्पॉर्टंट टॉपिक कोणते. त्यामध्ये वर्णमाला, संधी, शब्दांच्या जाती, प्रयोग, समास हे जे टॉपिक आहे त्या टॉपिकवरती येणाऱ्या पोलीस भरतीसाठी तसेच या अगोदर झालेल्या पण पोलीस भरतीमध्ये हमखास क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. त्यानंतर शब्दसंग्रह या टॉपिकमध्ये जे इम्पॉर्टंट टॉपिक आहे ते आहे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, शुद्ध शब्द, त्यात साहित्य, लेखक ह्या टॉपिकवरती पण क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. अशा प्रकारे मराठी व्याकरणाचा इम्पॉर्टंट सिलेबस व त्याचा वेटेज आपण आज बघितला आहे. मराठी व्याकरणमध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवण्यासाठी गेम चेंजर असणारी इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे PYQ, means previous year question. Previous year question solve करणं हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आज ज्या मुलांचे वर्दीचे स्वप्न पूर्ण झाले आहे त्यामध्ये इम्पॉर्टंट पॉईंट आहे की त्यांनी टॉपिक सोबत प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा किती आणि कसा स्टडी केला. मराठी व्याकरणाचा अभ्यास करत असताना तुम्ही तो टॉपिक व्यवस्थित समजून घ्या. त्यानंतर 1, 2, 3 रीडिंग द्या. जोपर्यंत तो टॉपिक तुम्हाला कम्प्लिटली अंडरस्टँड होत नाही त्या टॉपिकवरती तुम्ही खूप सारे प्रॅक्टिस क्वेश्चनचा सराव करा. त्यानंतर त्या टॉपिकवरती विचारले जाणारे प्रिव्हियस क्वेश्चन कोणते आहेत, कसे आहेत, किती मार्कांसाठी विचारले जातात व कोणत्या इयर वाईज सिलेबसमध्ये कसे क्वेश्चनचा ट्रेंड आहे ते पण बघा. अशा प्रकारे तुम्ही मराठी व्याकरणाचा अभ्यास practice question plus previous year question सोबत इफेक्टिव्हली करू शकता, जे तुमचे वर्दीचे स्वप्न हमखास सत्यात उतरवेल. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा, मराठी व्याकरण हा खूप स्कोरिंग सब्जेक्ट आहे. मराठी व्याकरणचा सिलेबस हा लिमिटेड आहे.
फॉर अन एक्झाम्पल, जसे की आपण बघूया 2011मध्ये झालेल्या पोलीस भरतीमध्ये सपोज क्वेश्चन विचारला असेल की शब्दांच्या एकूण जाती किती आहे, तर शब्दांची एकूण जाती 8 आहे. आणि येणाऱ्या आगामी भरतीमध्ये जर क्वेश्चन विचारला गेला तर शब्दांच्या एकूण जाती किती किंवा शब्दांच्या एकूण जाती कोणत्या, तर त्या 8च जाती असणार आहे. त्यामुळे ह्या सब्जेक्टमध्ये खूप काही चेंजेस होत नाही. सिलेबस लिमिटेड आहे, स्कोरिंग आहे, समजण्यासाठी सोपा आहे, इझी आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट आपली सर्वांची मराठी मातृभाषा असल्यामुळे तो सब्जेक्ट आपल्या करिअरसाठी सुद्धा उपयुक्त व लाईफचा टर्निंग पॉईंट असू शकतो. मराठी व्याकरणाचा जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तो तुमच्यासाठी वन टाइम इन्व्हेस्टमेंट असू शकतो. Because मराठी व्याकरण पोलीस भरतीसाठी, वाहन चालक, शिपाई, वनरक्षकसाठी तसेच सरळ सेवेच्या सर्व परीक्षांसाठी विचारलं जातं. त्यामुळे हा सब्जेक्ट वन टाइम इन्व्हेस्टमेंट समजून स्कोरिंग आणि गेम चेंजर बनवा. तर मग मित्रांनो, जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत मैदान सोडू नका. कसा वाटला आपला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या योद्धा करिअर अकॅडमीच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. येणाऱ्या पुढील व्हिडिओपर्यंत धन्यवाद.